नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Pratibhas आर्ट्समध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. आणि आज आपण पुन्हा एकदा नव्याने बँगल्स कशा बनवायचा हे बघणार आहोत. आज पेंटिंग करून आपण बँगल्स बनवायच्यात, तर त्याचा टेक्निक मी तुम्हाला ह्याच्या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. शिवाय आपण जे कवडी शेल्स असतात तर ते लावून कसे करू शकतो, आरसे असतात, मिरर ते लावून कसे करू शकतो, त्यासाठी काय काळजी घ्यायची, तर ते सगळं या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. ज्यांना कोणाला असा बँगल्सचा व्यवसाय करायचा आहे, jwelleryचा व्यवसाय करायचा आहे, त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा, तुम्हाला ह्याचा फायदाच होईल. ह्यामध्ये खूप टिप्स अँड ट्रिक्स मी दाखवत असते आणि बिझनेस ग्रो होण्यासाठी सुद्धा ज्या काही टिप्स म्हणजे मी शिकली आहे त्या तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर इथे मी बॉक्स आणते असा, हा 12 बँगल्सचा बॉक्स असतो. आता हा 1 फिश आणि 2 6चा कट आहे. 2 6चा कट म्हणजे आपला हाताचा जो साईज असतो ना, तर 2.25, 2.4, 2.6 यानुसार आपल्याला ह्या बँगल्स घ्यायच्या असतात. 2.6चा कट हा स्टँडर्ड साईज म्हटला जातो, जो की अगदी 2.4च्या महिलांना सुद्धा जातो आणि 2.6च्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त थोडासा तरीही जातो. तर हा मी एक बॉक्स आणला होता, त्याच्यामधल्या 2-2 बँगल्स मी घेतल्या आणि त्याला आपण अशा प्रकारचे कॉटनचे दोरे गुंडाळून घेतलेत. आपण बऱ्याचदा सिल्कचे पण गुंडाळतो, इथे मी कॉटनवर काम करून दाखवते. ज्या महिला पहिल्यांदा ह्याच्यामध्ये काम करतायत त्यांना मी सजेस्ट करेन की कॉटनचा दोरा वापरा आणि काम करा, कारण तो हाताळायला सोपा असतो आणि पटकन काम होतं. सिल्कचा दोरा सुटला आपल्या हातून तर खूप त्याच्यामध्ये आपल्याला झगडावं लागतं. तर अशा प्रकारे मी कॉटनच्या दोऱ्याने ते गुंडाळून घेतले 4 पदर करून. आणि इथे आता आपण कवडी शेल्स कसे वापरायचे ते बघू. तुम्ही क्राफ्टच्या दुकानात गेलात किंवा jwellery फाइंडिंगचे जे दुकानं असतात त्यांच्याकडे गेलात तर तुम्हाला अशा आर्टिफिशियल कवड्या मिळतात, त्या खोट्या आहेत, खऱ्या नाहीत या. तर त्या वरच्या बाजूने तुम्हाला ओपन करता येतात, जसं मी पकडीने आता तुम्हाला करून दाखवलं. त्याचा एक होल असतो, त्या होलमध्ये पकड घाला किंवा तुमच्याकडे जर मोठं दाभण असेल तर म्हणजे मोठी सुई जाडी असते ना, तर ती त्याच्यात तुम्ही घातली तरी त्याच्या वरचा भाग निघून येतो आणि आपल्याला अशा प्रकारच्या कवड्या करून घेता येतात. या ओरिजिनल कवड्या आहेत, ह्या बघा, म्हणजे हातात आहे त्या ओरिजिनल आहेत. त्याच्या कवड्या वरचा भाग निघायला खूप त्रास होतो, त्याच्यामध्ये काम करू नका. या ज्या खोट्या कवड्या आहेत त्या इझी टू हँडल, शिवाय त्याच्यामध्ये व्हाईट कलर जास्त असतो, उठून दिसतात त्या ज्या खोट्या आहेत त्या, आणि हलक्या असतात वजनाने. तर त्याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियल जे काही काम करायचं असेल ते करू शकता. आणि इथे मी तशा एक 8 कवड्या करून घेतल्या 2 बँगलसाठी. आणि बँगलवर त्याच्यामध्ये मी गोल्ड आकाराची मिरर लावली आहे. आता मिरर चिकटवल्यानंतर थोडा वेळ आपल्याला थांबायचं आहे, मग बाजूने आपल्याला ग्लू लावायचा आहे, नाहीतर हा दोरा गुंडाळताना ती मिरर सुद्धा दोऱ्याबरोबर गुंडाळली जाते किंवा सरकते इकडून तिकडे, म्हणून थोडा वेळ वेट करायचंय मिरर लावल्यानंतर. मग आपण आपल्या आवडीचा जो काही कलर त्याला मॅच होईल वगैरे तर तो इथे लावून घ्यायचा आहे. शक्यतो तर सिल्वरमध्ये मी जे काम करत असेल तर पांढरा रंग घ्या, पिवळा घ्या, तो छान दिसतो. आणि गोल्डनमध्ये काम करत असेल तर रेड घ्या, नारंगी घ्या, तो कलर छान दिसतो. त्याचा ह्याला एक शेड्स असतात, त्यामध्ये ते कलर उठून दिसतात. पण जांभळ्यावर परत जांभळाच नका घेऊ किंवा डार्क काळा, निळा हे उठून दिसणार नाही. तुम्ही केलेलं काम खूप बारीक आहे आणि ते उठून सुद्धा दिसलं पाहिजे, त्यासाठी कॉन्ट्रास्ट कलर घ्या, म्हणजे ते जास्त छान दिसतील. आता आपल्याला इथे कवडी शेल्स जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. तर ते कशा लावायच्या, ह्या फेविकॉलने फार कमी म्हणजे लागल्या जातात. तुमच्याकडे जर ग्लू गन असेल तर त्यानेही तुम्ही लावू शकता, पण सेफर साईड आपण या दोऱ्याने बांधून घेणार आहोत. तर या कशा बांधायच्या, तर आतल्या बाजूने मी एक दोरा गाठ बांधून घेतलाय, सिंगल दोरा आहे हा. ज्या रंगाची बँगल आहे त्याच रंगाचा दोरा घ्यायचा, म्हणजे ते वेगळं दिसत नाही तिथे. आणि तिथे आपल्याला एक लूप करून घ्यायचा आहे अशा प्रकारे, आणि तिथे आपल्याला कवडी शेल्स उलटी लावायची, म्हणजे ज्या बाजूने आपण त्याला त्याचा वरचा भाग काढलाय तो खाली घ्यायचा, म्हणजे तो बेसला येतो, आणि त्याचा लाईनचा भाग आहे तो वरच्या बाजूला घ्यायचा आहे. आणि तो जो लाईनचा भाग आहे तिथून आपल्याला हा दोरा पुढे घ्यायचा आहे, पुढून खाली घ्यायचा, परत मागून पुढे, असं 2-3 वेळा राऊंड करायचे. आणि झाले की ते मग मागच्या बाजूला घेऊन आपण तिथे गाठ मारायची किंवा फेविकॉलने चिकटवून टाकायचा हा दोरा, म्हणजे तो फिक्स होतो. आणि अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये सेफ करायचं असेल तर बाजूने तुम्ही फेविकॉल सोडू शकता, जसं की मी सोडलेला आहे, म्हणजे त्या बाजूला तुमचं जे कवडी शेल्स आहे ते फिक्स होऊन जातात. कितीही हललं तरी ते हलणार नाही, कितीही वापरलं तरी. तर अशा प्रकारे आपण सगळ्या कवड्या लावून घ्यायच्या. शक्यतो 4 कवड्या जर लावायच्या असतील तर समोरासमोर तुम्ही खूण करून घ्या, समोरासमोर या बाजूला आणि पलीकडच्या बाजूला असे लावून घ्यायचे. आता या मधल्या भागात काय करायचं, तर माझ्याकडे घुंगरू होते, हे वाजणारे घुंगरू आहेत, काही वेळा फेक घुंगरू सुद्धा मिळतात, ते पण आपण लावू शकतो, ते छोट्या आकाराचे असतात. हे वाजणारे आहेत म्हणून मी दोन दोनच लावतेय, कारण नाही तर मग खूप खळखळ आवाज येईल. तर त्यासाठी हे सिल्वर रंगाचे माझ्याकडे घुंगरू होते, ते मी एका दोरात घालून घेतले आणि त्या दोराच्या चक्क मी 2 गाठी बांधून घेते, जेणेकरून हे सिक्युअर होईल. आणि ते कुठल्याही सुईचा वगैरे वापर मी करत नाहीये, डायरेक्टली ते घुंगरू दोऱ्यामध्ये जात होते, त्यामुळे मी ते सुईचा वापर केलेला नाहीये. मागच्या बाजूला आपण फेविकॉल लावून त्याला म्हणजे जो फॅब्रिक ग्लू आहे आपल्याकडे तो लावून त्याला सिक्युअर करून टाकलं. अशा प्रकारे 3 डिझाईन तर केल्यात. आता मधल्या गॅपमध्ये आपल्याला काय करायचंय तर पेंटिंग करायची. माझ्याकडे फेविक्रिलचे हे कलर आहेत.
जे फॅब्रिकवर कुठल्याही प्रकारचे तुम्ही वापरू शकता. इथे पोस्टर कलर घेऊ नका. पोस्टर कलर जेव्हा ही बँगल पाण्यात जाईल, कारण कोणीतरी हे वापरणारच, आपण आपल्या हातात घालणार आहे, तर तेव्हा घातल्यानंतर हे पाण्याने निघून जाऊ नयेत म्हणून ॲक्रेलिक कलर घ्या, जे की पॉटवर फॅब्रिकवर असे चालून जातात. तर त्याच्यात फार पाणी मिक्स न करता डायरेक्टली रंगाचा वापर करते मी. आता इथे व्हाईट कलरचा आपण दोरा वापरला होता, व्हाईट कलरच्या शेल्स आहेत म्हणून इथे व्हाईट कलरच मी बँगल्स डेकोरेट करायला घेतेय. अगदी सिंपल सिंपल स्टार्टिंगला तुम्ही जे काही डिझाईन्स आहेत ते करा, कारण अशी डिझाईन आपल्याला खूप ठिकाणी करायची आहे. शिवाय डिझाईन्स टर्न करताना लक्षात घ्या, आपलाच हात लागून ती डिझाईन पूर्ण बँगलला स्प्रेडअप होऊ शकते. एका बाजूचं वाळल्यानंतर मग दुसरी बाजू करायला घ्या. सगळं एकत्र कंप्लीट करण्याचा अट्टहास नको, नाहीतर पूर्णच ते मेसअप होऊन जातं. तर अशा प्रकारे फेविक्रिलचा तुम्ही ह्याला बिनधास्त वापर करू शकता, सिल्कच्या थ्रेडवर सुद्धा वापर करू शकता. आणि अशा बँगल्स ह्या मिडलला झाल्या, तुम्ही साईडला सुद्धा अजून दोन दोन आपले जे रेग्युलर बँगल्स आहेत त्याही गुंडाळून तिथे लावू शकता. असं छानपैकी सेट तयार होतो. आणि मैत्रिणींनो, हा सेट 500च्या खाली तर नक्कीच तुमचा सेल होत नाही, कारण ह्याला हँडवर्क तुम्ही बघाल, हे अगदी मी तुम्हाला 7-8 मिनिटात दाखवलंय, पण करायला ऍक्च्युली 1-1.5 तास जातो. सुरुवातीला खूप वेळ जातो, जसं तुमची प्रॅक्टिस होते तसं हा वेळ कमी कमी होत जातो. तर अशा प्रकारे ही बँगल मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. अशा प्रकारे तुम्ही अजून स्वतः घरी बनवू शकता. अशा बांगड्या घेऊन या, तुमच्या स्वतःच्या साड्यांवर मॅचिंग करू शकता आणि दिसायला अगदी एलिगंट दिसतात. असं वाटतं की कुठून तरी आपण राजस्थानी ह्याच्यातनं आपण आणलेल्या बँगल्स अशा दिसतात हे मिरर वर्कमुळे. आणि या करून बघा, काही अडचण आल्यास मला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईन. आणि पूर्ण व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. Thanks for watching.